अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज यांच्या पालखी कावड उत्सव सोहळा 18 ऑगस्ट रोजी अकोल्यात मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यानिमित्त शहरातील शाळा, महाविद्यालय व कोचिंग क्लासेस बंद ठेवावेत अशी मागणी शिंदे सेनेचे महानगर पश्चिम प्रमुख डॉक्टर पप्पू मोरवाल यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. उत्सवाच्या दिवशी विद्यार्थी व पालकांची गैरसोय टाळण्यासाठी अधिकृत सुट्टी जाहीर करावी अशीही विनंती त्यांनी यावेळी केली.
जय सियाराम. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला कावड पालखी उत्सव अकोला जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सवाने साजरा करण्यात येतो. दिनांक 18/8/2025 रोजी सुद्धा जे आहे शेवटच्या श्रावण सोमवारी अकोला शहरामध्ये काल पालखी व कावड महोत्सव आहे. त्या निमित्ताने अकोला शिवसेना शहराच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं की 18 तारखेला संपूर्ण कोचिंग क्लासेस आणि शाळा कॉलेज यांना सुट्टी द्यावे, जेणेकरून की विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही व जे आहे उत्साह जो आहे लोकांचा जो आनंद आहे तो द्विगुणित होईल. जय सियाराम.